जोरदार वादळी वाऱ्यात किणी तालुका हातकणंगले येथील जिल्हा परिषदेच्या प्रताप विद्या मंदिर शाळेच्या तीन खोल्यांवरील व परिसरातील घरावरील पत्र्यांचं संपूर्ण छत उडून गेलं. तर शाळेच्या मैदानावर लावलेल्या ऊसाच्या रिकाम्या ट्रॉल्या उलटल्या. अनेक ठिकाणी विजेचे खांब मोडून तारा तुटल्यात. तर एक एकरातील केळीची बाग भुईसपाट झाल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास किणी येथे जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटात मुसळधार पाऊस झाला. वादळी वाऱ्याला मोठ्या प्रमाणात वेग असल्यानं जिल्हा परिषदेच्या प्रताप विद्या मंदिर शाळेच्या तीन खोल्यांवरील पत्रे उडून गेल्यानं computer, printer, L E D T V, sound system, C C T व्हीसह विजेच्या नुकतेच बसवण्यात आलेले सोलर पॅनल खराब होऊन सुमारे पाच लाख रुपयांचं नुकसान झालंय. याचबरोबर माळवाडीवरील हैदर महाबरी यांच्या सात खोल्यांवरील सिमेंट पत्र्यांचं छत उडून गेले. वाऱ्याचा वेग मोठा असल्यानं शाळेच्या ग्राउंडवर लावलेल्या ऊसाच्या रिकाम्या ट्रॉल्या चक्क पलटी झाल्या होत्या. दोन विद्युत खांब मोडून विजेचे तारा तुटल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला होता. हेमंत पाटील यांची एक एकरातील केळीची बाग भुईसपाट झाल्यानं चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान झालंय. वठार मंडल अधिकारी अमित लाड, गाव कामगार तलाठी एस ममीन, ग्रामविकास अधिकारी धनाजी शिंदे, उपसरपंच अशोक माळी यांनी भेट देऊन पंचनामा करण्यात आलाय. मराठी एस न्यूजसाठी किनीहून रोहन साजने.
काल म्हणजे वादळी वाऱ्यामुळे शाळेचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि सगळा शाळेचा छत जो आहे तो पत्र्याचा होता, तो उडून गेलेला आहे. आणि शाळेचं आमचे हे एक अंगणवाडी, त्यानंतर एक हॉल आणि एक वर्गखोली यांचं पूर्ण छत म्हणजे उडून रस्त्यावर गेलेलं आहे, परिसरात गेलेलं आहे. दोन झाडं तुटलेली आहेत आणि त्याचबरोबर आमचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अगदी आठवड्याभरापूर्वी आम्ही सौर म्हणजे सौर पॅनल बसवलेलं, ते पण पूर्णपणे तुटलेलं आहे. त्यानंतर आमचे तीन कॉम्प्युटर, त्यानंतर एक अँप्लिफायर आणि तो पूर्ण सेट होता तो पण खराब झालेला आहे. एक प्रिंटर, एक एलईडी टीव्ही, त्यानंतर दोन कपाटं, टेबल्स वगैरे ह्या सगळ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. बाक वगैरे वर्गात होते आणि हॉल हा आम्ही कार्यक्रमांसाठी वापरत होतो आणि तिथं आम्ही छोटीशी आमची कॉम्प्युटर लॅब होती, तीन कॉम्प्युटर पण होते, त्याचं पण पाणी वगैरे जाऊन म्हणजे म्हणजे तोडफोड वगैरे अशी झालेली आहे. आणि म्हणजे मी शाळेचं छोट्या मुलांची शाळा आहे आणि प्रचंड नुकसान झालंय, आम्हाला खूप ते वाईट वाटतंय. काल अकरा वाजता आम्ही आलो होतो शाळेत, साडेबारापर्यंत होतो. म्हणजे इतका कष्टाने आम्ही हे सगळं उभा उभा केलेलं होतं आणि ते खूप म्हणजे आम्हाला खूप गिल्ट वाटतंय त्याचं. Okay, thank you.